आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर ठाण्यात पक्षप्रवेशाची मालिका सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या पक्षाचे विक्रम खामकर यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मंगळवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला असतानाच बुधवारी आणखी एका सहकार्यानं अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. या प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना मोठा धक्का बसलाय. ठाण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या कार्यालयात झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे ठाणे शहर अध्यक्ष सुहास देसाई आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. उपमुख्यमंत्री पवार यांनी नव्यानं पक्षात दाखल झालेल्या सुहास देसाई आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं स्वागत करत भावी वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे नजीब मुल्ला आणि आनंद परांजपेही उपस्थित होते. आपण नेहमीच सर्वांना सांगत असतो, समाजकारण आणि राजकारण करत असताना जातीपातीचा, नात्यागोत्याचा विचार करायचा नसतो. ज्यावेळेस आपण शिव, शाहू, फुले, आंबेडकरांचे नाव घेतो त्यावेळेस आपली कृती देखील तशी असली पाहिजे. सगळ्यांनी त्याबद्दल दखल घेतली पाहिजे, असं मत यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मांडलं. सुहास देसाई यांनी आपल्या पक्षात प्रवेश केलाय, त्यामुळे कुठेही कसलाही भेदभाव होणार नाही याची काळजी आनंद परांजपे आणि नजीब मुल्ला यांनी घेतली पाहिजे, अशा सूचना अजित पवार यांनी दिल्या आहेत. या पक्षप्रवेशाच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्तेही उपस्थित होते. सुहास देसाई हे काल रात्री जितेंद्र आव्हाड यांच्यासोबत पाचपाखाडी येथील तुळजाभवानी मंदिरात झालेल्या महाआरतीला उपस्थित होते आणि आज सकाळी त्यांनी अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. यामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या असून जितेंद्र आव्हाड यांना आणखीन एक धक्का बसल्याचं बोललं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दशकभरापूर्वी स्वच्छतेचा संस्कार रुजावा यासाठी केलेल्या हाती घेतलेल्या स्वच्छता अभियानामुळे देशभरात स्वच्छतेची चळवळ उभी राहते. समूहानं एकत्र येऊन स्वच्छता करणं आणि ती टिकवणं हा या चळवळीचा मूलमंत्र असल्याचं प्रतिपादन आमदार संजय केळकर यांनी केलंय. ठाणे महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागातर्फे ठाणे रेल्वे स्टेशन परिसरात आयोजित करण्यात आलेल्या सर्वकष स्वच्छता मोहिमेत आमदार संजय केळकर सहभागी झाले होते. स्वच्छता ही सेवा या पंधरवड्याची सांगता दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या निमित्तानं होत आहे. या पंधरवड्यात ठाणे महापालिकेतर्फे विविध भागात स्वच्छतोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. बुधवारी सकाळी ठाणे रेल्वे स्टेशन परिसर आणि येऊरगाव येथे सर्वकष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या अभियानात स्वयंसेवी संघटनांसह शालेय विद्यार्थीही सहभागी झाले होते.
स्वच्छताही सेवा आणि वन्यजीव सप्ताह यांच्या संयुक्त विद्यमानं ठाणे महापालिका आणि येऊर वनपरिक्षेत्र यांनी येऊर गावात स्वच्छता मोहिमेचं आयोजन केलं होतं. या मोहिमेत महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, वनविभागाचे अधिकारीही सहभागी झाले होते. आमदार संजय केळकर, माजी नगरसेवक संजय वाघोले, उपायुक्त मनीष जोशी, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे यांच्यासह महापालिकेचे कर्मचारी, नागरिक या सफाई मोहिमेत सहभागी झाले होते. सार्वजनिक स्वच्छता, कचऱ्याचं वर्गीकरण याची महती सांगणारं पथनाट्यही यावेळी सादर करण्यात आलं. स्वच्छता ही सेवा या उपक्रमात सफाई मित्रांसाठी आरोग्य शिबिरांचंही आयोजन करण्यात आले. यामध्ये काल सफाई कर्मचाऱ्यांसाठी हेपेटायटिस बी लसीकरण मोहिमेचा आरंभ वर्तकनगर येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात करण्यात आला. गुरुकृपा फाउंडेशनच्या मदतीनं ही लसीकरण मोहीम राबवण्यात येत आहे. ही मोहीम वर्षभर चालणार असून सर्व सफाई कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ मिळणार आहे. तसंच मॅमोग्राफी शिबिराचंही आयोजन करण्यात आलं होतं.
जागृती करून देखील नागरिकांकडनं कुठल्या प्रकारे नियम पाळले जात नाही, स्वच्छता राखली जात नाही, नागरिकांना काय त्याबद्दल?
नाही, म्हणूनच ही पंधरवडा आहे की वर्गीकरण करायचं आणि त्या माध्यमातून ती राबवायची. शेवटी हा चळवळ आहे, या चळवळीच्या माध्यमातून नागरिकांमध्ये एक तो संस्कार निर्माण झाला की त्यांचा आपोआप स्वभाव तयार होईल आणि मग त्यांना सांगायची पण वेळ येणार नाही. पण ही चळवळ जी आहे ती तीनशे पासष्ट दिवस प्रत्येकाने आपली जबाबदारी समजून चालवायला पाहिजे.
अनधिकृत बांधकामांवर कारवाई केल्यानंतर बेघर होणाऱ्या नागरिकांसाठी मोठा दिलासा देणारा निर्णय ठाणे महापालिकेनं घेतलाय. पालिकेच्या कारवाईत मोठ्या प्रमाणात नागरिक बेघर होत असल्यानं जोपर्यंत जमीन मालक आणि संबंधित विकासक बेघर झालेल्या नागरिकांचं पुनर्वसन किंवा मोबदला देत नाही तोपर्यंत कारवाई करण्यात आलेल्या अनधिकृत इमारतींच्या जागेवर नवीन इमारत बांधण्यास परवानगी देण्यात येणार नसल्याचा निर्णय ठाणे महापालिकेच्या वतीनं घेण्यात आलाय. या निर्णयामुळे आपली आयुष्यभराची पुंजी खर्च करून अनधिकृत इमारतींमध्ये घर घेतलेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळेल. उच्च न्यायालयाच्या दणक्यानंतर ठाण्यातील अनधिकृत बांधकामांवर ठाणे महापालिकेच्या वतीनं मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येत आहे. ठाणे महापालिकेनं जूनपासून या अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यास सुरुवात केली असून तीन महिन्यात दोनशे चौसष्ट अनधिकृत बांधकामांवर महापालिकेनं हातोडा चालवलाय. तर यापैकी जवळपास एकशे अठ्ठ्याण्णव बांधकामं जमीनदोस्त केली असल्याचा दावा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आला आहे. अनधिकृत बांधकामांप्रकरणी पन्नास जणांवर एम आर टी पी अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. आपली आयुष्यभराची पुंजी खर्च करून नागरिकांनी या अनधिकृत इमारतींमध्ये घरं घेतली, मात्र पालिकेच्या या कारवाईमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक बेघर होत असल्यानं त्यांच्यासाठी पालिकेचा हा निर्णय महत्त्वाचा मानला जातोय.
अनधिकृत बांधकाम प्रकरणी पन्नास जणांवर एम आर टी पी अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. आपली आयुष्यभराची पुंजी खर्च करून नागरिकांनी या अनधिकृत इमारतींमध्ये घरं घेतली. मात्र पालिकेच्या या कारवाईमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक बेघर होत असल्यानं त्यांच्यासाठी पालिकेचा हा निर्णय महत्त्वाचा मानला जात आहे. ठाण्यातील महापालिकेच्या एका अधिकाऱ्याला लाच प्रकरणी अटक करण्यात आली आहे. एका खासगी बिल्डरला अतिक्रमण हटवण्यासाठी पस्तीस लाख रुपयांची लाच ठाणे महापालिकेचे अतिक्रमण उपायुक्त शंकर पाटोळे यांनी मागितली होती. बिल्डरनं अगोदरच दहा लाख रुपये शंकर पाटोळे यांना दिले होते आणि पंचवीस लाख रुपये उर्वरित देण्याकरिता बिल्डर शंकर पाटोळे यांच्या ठाणे महापालिकेच्या केबिनमध्ये गेले असताना अँटी करप्शन ब्युरोनं धाड टाकून शंकर पाटोळे यांना रंगेहात लाच घेताना अटक केली आहे. यावेळी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांवर फुलं उधळल्याचा प्रकार समोर आलाय. शंकर पाटोळे यांनी अतिक्रमण हटवण्यासाठी पन्नास लाख रुपयाची लाच ठाण्यातील बिल्डरकडे मागितली होती. साडेसहा तास चौकशीनंतर मुंबई अँटी करप्शन ब्युरोनं शंकर पाटोळे यांना आपल्या ताब्यात घेतले. ठाणे महापालिकेच्या वतीनं गेल्या अनेक दिवसांपासून ठाण्यामध्ये अनधिकृत बांधकामांवर तोडक कारवाई केली जात आहे. मात्र अनधिकृत बांधकामाला अभय देणारे हेच अधिकारी आहेत. पंचवीस लाख रुपये लाच घेणारे ठाणे महापालिकेचे अतिक्रमण उपायुक्त शंकर पाटोळे यांच्यावर फुलं उधळण्यात आली. अधिकाऱ्याचा निषेध फुलं उधळून करण्यात आला आहे. ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक कारवाई दरम्यान सामाजिक कार्यकर्त्यांनीही फुलं उधळली. ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून अटक करून नेत असताना काही सामाजिक कार्यकर्त्यांनी शंकर पाटोळे यांचा निषेध करत त्यांच्यावर फुलं उधळली. शंकर पाटोळे ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त असून बिल्डरकडून पंचवीस लाख रुपये लाच प्रकरणी त्यांना अटक करण्यात आली आहे. मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं त्यांना अटक केली असून शंकर पाटोळे यांच्यासह आणखीन एकालाही अटक करण्यात आली आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयात दसऱ्याचं औचित्य साधून शस्त्रपूजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या हस्ते तसंच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पोलीस सिद्धी हॉल येथे शस्त्रपूजन करण्यात आलं. पारंपरिक रीतिरिवाजानुसार करण्यात आलेल्या या पूजेनंतर आपट्याची पानं पोलीस कर्मचारी वर्गामध्ये वाटप करण्यात आली. यावेळी आयुक्त डुंबरे यांनी दसऱ्याचा संदेश अधोरेखित करताना हा सण सत्य आणि न्यायाच्या विजयाचं प्रतीक असल्याचं सांगितलं. पोलीस दलातील प्रत्येक कर्मचारी हा समाजातील सुरक्षेसाठी सतत तत्पर असतो, त्यामुळे या पूजनाला विशेष महत्त्व आहे. कार्यक्रमाला उपस्थित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सर्व पोलीस कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या. या उपक्रमामुळे पोलीस दलामध्ये उत्साह, एकात्मता आणि सांस्कृतिक वातावरणाचं दर्शन घडलं.